धनंजय मुंडेंना सत्तेची मस्ती आली आहे, ही टीका विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केली. राज्यात दुष्काळाचं संकट आहे असं असताना कृषीमंत्री बाहेर कसे जाऊ शकतात हा सवालही वडेट्टीवारांनी केलाय. सत्ताधारी टक्केवारी घेण्यात व्यस्त आहे आणि शेतकऱ्यांना मूर्ख बनवण्याचं काम सुरू आहे, हा आरोप वडेट्टीवारांनी केलाय. दुष्काळावरून कसं राजकारण रंगलंय पाहूयात. शेतकरी मेटाकुटीला, कृषी मंत्री परदेश वारीला. राज्यात दुष्काळाची तीव्रता वाढली. वडेट्टीवारांची कृषीमंत्री मुंडेंवर सडकून टीका.
च्या विभागीय बैठकीला मंत्री उपस्थित राहत नाही, कशाला झक मारायला मंत्री झालात तुम्ही?
राज्यात दुष्काळाची तीव्रता प्रचंड आहे. अनेक भागात 15 ते 20 दिवस पिण्याचं पाणीही मिळत नाहीये. राज्यातील 75% भागात कोरडा दुष्काळ आहे. परिस्थिती अत्यंत भयावह आहे आणि याचा सर्वात जास्त फटका मराठवाडा आणि विदर्भाला बसलाय. मात्र दुष्काळ आढावा बैठकीला कृषी मंत्री धनंजय मुंडे हेच गैरहजर असल्याचं बघायला मिळालंय. यावरूनच आता राज्याचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी धनंजय मुंडेंवर सडकून टीका केली. राज्यात दुष्काळाचं संकट असताना कृषी मंत्री बाहेर कसे जाऊ शकतात असा सवाल वडेट्टीवारांनी उपस्थित केला.
आणि त्या विभागात संकट असताना हे बाहेर जाऊच कसे शकतात? इतकी शेतकऱ्याप्रती अनास्था यांची कशी असू शकते? त्यामुळे ह्यांना काही देणं घेणं नाही शेतकऱ्याशी. तुम्ही मरा वाचा काय करा, म्हणजे तुमच्या विभागीय बैठकीला मंत्री उपस्थित राहत नाही, कशाला झक मारायला मंत्री झालात तुम्ही? म्हणून जनता यांचा बंदोबस्त करेल. इतकी मस्ती आली आहे सत्तेची, टक्केवारी खायची, की राज्याला लुबाडण्याचंच काम आहे, लुबाडण्यात व्यस्त आहे.
दरम्यान राज्यातील काँग्रेस नेते दुष्काळ पाहणी दौरा करणार आहेत. 31 मे पासून या दौऱ्याला सुरुवात होते. दुष्काळासह पिण्याच्या पाण्याचा प्रश्न देखील गंभीर बनलाय. 11,000 गावांना टँकरने पाणी पुरवठा केला जातोय. सध्या 3072 गावं आणि 7,931 वाड्यांवर टँकरने पाणी पुरवठा सुरू आहे. किती गावांना टँकरद्वारे पाणी पुरवठा सुरू आहे आपण पाहूयात. संभाजीनगरमध्ये 708 टँकर्सचा वापर होतोय. जालन्यात 519, बीडमध्ये 433, धाराशिवमध्ये 146, ठाण्यात 47 टँकर वापरले जात आहे. सिंधुदुर्गात 50, नाशिकमध्ये तब्बल 390, अहमदनगरमध्ये 336, जळगावमध्ये 108, पुण्यात 256 टँकरने पाणीपुरवठा सुरू आहे. साताऱ्यात 202, सोलापूरमध्ये 207 तर बुलढाण्यात 67 टँकरचा वापर होतोय. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी सुद्धा सरकारला दुष्काळ परिस्थितीवरून घेरलंय. याबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी सरकार दुष्काळाबाबत गंभीर असून त्याबाबत चर्चा झाल्याचंही सांगितलंय.
मागच्या 4-5 महिन्यात 1 जानेवारीपासून मराठवाड्यामध्ये तब्बल 237 शेतकऱ्यांच्या आत्महत्या झालेल्या आहेत. या सगळ्या विषयावर भर मागच्या काळात मुख्यमंत्र्यांनी एक बैठक या ठिकाणी नुसतं आटोपली, फक्त काही टँकर लावण्यासाठी मुख्यमंत्री मराठवाड्यात संभाजीनगरात आले होते की काय अशा प्रकारची स्थिती आहे.
आता मला मुख्यमंत्रीची जबाबदारी आहे, त्यामुळे इथे जर दुष्काळ असेल, काही ठिकाणी चाऱ्याचा पाण्याचा टंचाई आहे, त्याचा आढावा घेणं मला गरजेचं आहे. आज प्री मान्सून वर्क होतं, आता पाऊस येतो आहे, IMDने सांगितलं पाऊस भरपूर येणार आहे, मग लोकांना त्रास नको त्यासाठी बैठक घेणं गरजेचं आहे. त्यामुळे ते बैठक तर घेणं माझी जबाबदारी आहे. त्यामुळे कोण काय करतंय यापेक्षा मला माझं काम काय आहे, माझी ड्युटी काय आहे, ती मी ड्युटी करतोय.
राज्यातील लोकसभा निवडणुका पार पडल्या आहेत, त्यामुळे राज्यातील जटिल प्रश्नांकडे लक्ष देण्याची गरज आहे. मात्र सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये दुष्काळावरून राजकारण पेटलंय. त्यामुळे सरकारनं तातडीने उपाययोजना करून दुष्काळग्रस्तांना तातडीनं दिलासा देण्याची गरज आहे. Bureau report, Saam TV news.